नमस्कार मंडळी, मी भारती, Bharti Home Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. चला आज एक नवीन रेसिपी, वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. राजमा घेतलेला आहे, बघू शकता आपण. हा राजमा आपण सहा ते सात तास आपण पाण्यात भिजवत घातले होते. रात्रभर का असत नाही, पाण्यात ठेवायचे, कारण की छान फुगतात मग. चला मग आता शिजवून घेणार याला. फुगलेले आहे मस्तपैकी, स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्याच्यावर सर्व लाल पाणी काढून घेतलेले आहे. आता आपण शिजवून घेणार आहोत. पाणी आणि राजमा, मीठ. चला तीन ते चार शिट्ट्या आपण राजमाच्या करून घेणार. राजमा शिजत आहे तोपर्यंत आपण साहित्य पाहून घेणार. आपण थोडेसे मसाले काढलेले आहे, धने आहे, कोथिंबीरचे काड्या आहेत, लसणाच्या पाकळ्या, खसखस आहे आणि लवंगा आणि काळी मिरी. आल्याचा तुकडा राहिलेला आहे, याच्यात टाकते मी आल्याचा तुकडा आणि हिरवी मिरची आपण वाढून घेतलेले आहे साहित्य. धने एक चमचाभर, लाल मिरची आहे, आपण सुकलेले पण वापरू शकतो. कोथिंबीरची काड्या, काळ्या मिरी आणि लवंगा आहे तीन चार, लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा आणि खसखस. आणि हा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आपण, हा डीप फ्राय करणार आहे आणि हा पण मिक्सरला बारीक करून घेणार आहे आपण ह्याच्यासोबतच. चला मग, आणि बारीक कांदा करून घेतलेला आहे भाजीसाठी. आपण टोमॅटो प्युरी करणार आहोत. चला राजमा मस्त शिजलेला पण आहे आपला, बघून घेणार. बघू शकता किती मस्त शिजलेला गरम आहे, एकदम सॉफ्ट. थोडेसे आपण मिक्सरला दळून घेणार आहोत, थोडेसे काढून घेतलेले मी. मिक्सरला बारीक पेस्ट करून घेऊ, थोडे जाडे मोठेच राहणार ते. बघू शकता काढून घेतले मी थोडेसे पाणी टाकून. आता हे पेस्ट काढून ठेवणार आणि त्याच भांड्यात आपण कांदा तळून घेणार आहोत आणि हे राजमा मिक्स करणार, मिक्सरमधून फिरून घेणार. हा कांदा फ्राय करणार. बघू शकता मस्तपैकी फ्राय झालेला आहे कांदा, गोल्डन झालेला आहे, तो काढून घेणार आहे आता आणि मिक्सरला दळणार आहोत. सर्व तेल काढून घेतलेले आहे. बघू शकता कांदा हा थंड होत आहे. बाकीचे तेलमध्ये आपण जिरे, बारीक करून घेतलेला कांदा, त्यासोबतच दोन तीन पान आपण तेजपान टाकणार आहे, तमालपत्र मस्तपैकी. त्याच भांड्यात आपण कांदा आणि राजमा शिजवलेला हे मिक्सरमधून दळून घेणार. थंड झालेले आहे व्यवस्थित.
बघू शकता आपण मस्तपैकी कांदा गुलाबी झालेला आहे. आणि आता मसाले आणि टोमॅटो प्युरी टाकून घेणार आहे. मसाले आधी, कारण की थोडे मसाले कच्चे होते ना, ते फ्राय करणार. त्यानंतर आपण टोमॅटो टाकणार, छानपैकी फ्राय. त्यासोबतच आपण राजमा आणि कांदा फ्राय केलेला तोही टाकून घेणार. आणि घट्टपणा खूप छान येते, बाइंडिंग येते भाजीला. पाणी एकीकडे आणि राजमा एकीकडे होणार नाही. मसाले काढलेले आहे, rajma masala आहे, एक चमचाच घेतलेला आहे, जास्त नाही. काश्मीरी लाल तिखट आहे, जिरे पावडर आहे, हळद आहे आणि साधे लाल तिखट आहे. हेही मसाले आपण फ्राय करणार आहोत. तेल सुटले का आपण टमाटो प्युरी टाकणार, टोमॅटो प्युरी टाकणार. तेल सुटलेले व्यवस्थित बघू शकता आपण टोमॅटो प्युरी. मीठ आधी आपण राजमा शिजताना पण टाकलेलं आहे, तर आता आपण आपला अंदाज असा मीठ टाकून घेणार. बघू शकता व्यवस्थित तेल सुटलेले आहे भाजीला. आणि आता राजमा टाकून देणार, पाणी सहज टाकणार आहे आपण, राजमाचे पाणी पण टाकणार आहे. मस्त. आता मिक्सरच्या भांड्यात धुवून थोडेसे पाणी, मिक्सरचे धुवून टाकलेले पाणी. मस्त थोडीशी कसुरी मेथी क्रश करून टाकणार, थोडीशी कोथिंबीर. मस्त एक तीन एक मिनिट आपण मस्त मध्यम गॅसवर शिजवून घेणार, कारण की ते मसाले शिजले का एकदम टेस्ट लागते एक भारी. बघू शकता आपण घट्टपणा पण किती छान आलेला आहे आणि कलर पण बघू शकता आपण. कोथिंबीर तुम्हाला भाजीतून वरतून आवडत असले तर टाका, तर टाकू नका. मला आवडते भाजीला कोथिंबीर, खूप छान लागते, दिसायला पण खूप सुंदर दिसते. त्यासाठी आपली भाजी तयार झालेली बघू शकता तुम्ही, घट्टपणा की एक नंबर आलेला आहे आणि टेस्ट पण एक नंबर आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा नवीन असल्याने.